Lions Club, Lions Club, Leo Club of Kopargaon तसेच क्रेडाई कोपरगाव यांच्या संयुक्त विद्यमाने कोपरगाव शहरात भव्य अशा बिझनेस एक्स्पोचे आयोजन करण्यात आले असून हा एक्स्पो 12 फेब्रुवारीपासून 16 फेब्रुवारीपर्यंत सलग 5 दिवस सुरू राहणार आहे. या पार्श्वभूमीवर आयोजकांच्या वतीने आज पत्रकार परिषद घेण्यात आली. या पत्रकार परिषदेत एक्स्पोचे स्वरूप, उद्दिष्टे तसेच नागरिकांसाठी असलेल्या विविध उपक्रमांची सविस्तर माहिती देण्यात आली. यावेळी आयोजकांनी सांगितले की यंदाच्या लायन्स क्लब बिझनेस एक्स्पोमध्ये तब्बल 80% स्टॉल स्थानिक व्यावसायिकांना प्राधान्य देण्यात येणार आहे. त्यामुळे कोपरगाव व परिसरातील उद्योजक, व्यापारी आणि नवोदित व्यावसायिकांना मोठे व्यासपीठ उपलब्ध होणार आहे. गेल्या 12 वर्षापासून सातत्याने सुरू असलेल्या या उपक्रमाचे यंदा 13वे वर्ष असून दरवर्षी नागरिकांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचे आयोजकांनी नमूद केले आहे. यंदाच्या एक्स्पोची विशेष आकर्षण म्हणून जगातील 7 महान आश्चर्यांची थीम साकारण्यात येणार असून नागरिकांना ती प्रत्यक्षात पाहण्याचा अनुभव मिळणार आहे. त्याचबरोबर विविध सांस्कृतिक कार्यक्रम, मनोरंजनात्मक उपक्रम, व्यावसायिक सादरीकरणे आणि कुटुंबासाठी उपयुक्त कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. कोपरगाव शहराच्या सामाजिक व आर्थिक विकासात भर घालण्याबरोबरच स्थानिक कलाकार व व्यावसायिकांना प्रोत्साहन देण्याचा मुख्य उद्देश या बिझनेस एक्स्पोमागे असल्याचे आयोजकांनी स्पष्ट केले. हा बिझनेस एक्स्पो कोपरगावसह परिसरातील नागरिकांसाठी खरेदी, माहिती, व्यवसाय आणि मनोरंजन यांचा संगम ठरणार असून मोठ्या प्रमाणात नागरिकांनी उपस्थित राहण्याचे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे.
Lions Lions Leo Club of Kopargaon व क्रेडाई कोपरगाव यांच्यातर्फे आयोजित एक्स्पो 2026 याच्यासाठी आम्हाला प्रमुख म्हणजे शीर्षक प्रायोजकत्व हे लाभलं शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना, तसेच मुख्य प्रायोजकत्व म्हणून संजीवनी उद्योग समूह, तसेच सम्राट वर्मा ग्रुप येवला, सहप्रायोजकत्व म्हणून गोदावरी दूध संघ व समता पतसंस्था यांचे सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो. ह्या वर्षीचा एक्स्पो ज्याची आपण आतुरतेने वाट पाहत आहोत, 12 वर्ष झाल्यानंतर ह्या 13व्या वर्षात आम्ही पदार्पण करत आहोत. यावर्षी आम्ही 211 स्टॉल्सची आपल्यासमोर सादरीकरण करणार आहोत. त्यात 60 स्टॉल बांधकाम रिलेटेड किंवा बांधकाम व्यावसायिक व बांधकामचे म्हणजे लेआउट किंवा फ्लॅट धारकांचे सगळ्यांचे स्टॉल्स राहणार आहेत. त्या व्यतिरिक्त 54-46 स्टॉल लगभग बाहेरच्या घरउपयोगी वस्तू यांचे राहणार आहेत. 34 स्टॉल कोपरगावकरांसाठी उपलब्ध केले गेलेले आहेत. तसेच 31 स्टॉल खवय्या लोकांसाठी मेजवानी राहणार आहे आणि 30 स्टॉल विनामूल्य बचत गटांना दिले. असे 211 स्टॉलचे तिथं सादरीकरण केले जाणार आहे. त्या व्यतिरिक्त प्रत्येक वर्षीप्रमाणे यावर्षीची थीम आहे आमची Celebrating the Pilgrimage of India. तर त्यात आपल्या भारतातील असलेले 7 आश्चर्य यांचं आम्ही सादरीकरण करणार आहोत आणि असं वेगळं 7 आपल्याला एकच ठिकाणी सगळे पाहायला भेटतील. तर सर्व लोकांनी याचा खरंच पाहायला यावं अशी सगळ्यांना कळकळून विनंती करतो. यावेळेस दुसरं आश्चर्य म्हणजे दुसरं एक सादरीकरण आम्ही असं करतोय की पेट कार्निवल असा एक वेगळा उपक्रम आम्ही घेतला आहे, ज्यात मत्स्य पाळीव प्राणी असं यांचा सगळ्यांचा संग्रह आम्ही तिथं दाखवणार आहोत. ज्यांना काही खरेदी करायची असेल त्यातली ते सुद्धा तिथे खरेदी करू शकता. अक्वेरियम म्हणा किंवा तुमचं बर्ड सँक्च्युरी म्हणा, अशा विविध प्रकारचे प्राणी संग्रह तिथं आपल्याला पाहायला मिळणार आहे. असे हे दोन वेगळे उपक्रम आपण ह्यावर्षी घेतलेला आहे. त्या व्यतिरिक्त सांस्कृतिक कार्यक्रमची भरमार आहे. डान्स कोपरगाव डान्स, जसं आम्ही म्हणलो सेलिब्रेटिंग पिलग्रिमेज ऑफ इंडिया, त्या अनुसरून आम्ही एक रॅली, भव्य रॅली इथं ऑर्गनाईज केली आहे, जी आपली गुरुद्वारा रोड म्हणजे तहसील मैदानपासून गुरुद्वारा रोड होत अहिंसा स्तंभ आणि एक्सपोच्या ठिकाणी पोहोचणार आहे. त्यात विविध राज्यातले विविध वेशभूषा व त्यांचे नृत्य असं आम्ही सादरीकरण करत तिथं स्टेजवर पोहोचणार आहोत आणि तिथं परत स्टेजवर त्यांचं सादरीकरण होऊन त्यांना प्राइजेस मिळणार आहेत. त्या व्यतिरिक्त ह्यावर्षीचा नवीन उपक्रम म्हणजे आपले नाट्य स्पर्धा, कॉमेडी नाट्य स्पर्धा ही एक वेगळी आपल्या नाट्य रसिकांना एक वाव मिळावा यासाठी आम्ही ही स्पर्धा इथं आयोजन केली आहे. त्यासाठी भरपूर आम्हाला प्राइजेस मिळाले आहे. मुख्यतः हे दोन जे आहे डान्स कोपरगाव डान्स याच्यासाठी आम्हाला स्पॉन्सर म्हणून सम्राट वर्मा ग्रुप लाभले आहे आणि हे नाट्य स्पर्धा आहे याच्यासाठी तुलसीदास कुबानी हे आमचे स्पॉन्सर आहेत. या व्यतिरिक्त दुपारी आम्ही हस्तकला स्पर्धा, निबंध स्पर्धा व चित्रकला स्पर्धा असे शालेय मुलांसाठी विविध स्पर्धा ऑर्गनाईज केल्या आहेत आणि शेवटच्या दिवशी सगळ्यांचं बक्षीस वितरण समारंभ होणार आहे. यासाठी सेलिब्रिटीजची सुद्धा भरमार आहे. भाग्यश्री लिमये, स्फुरा जोशी आणि नगरचे कॉमेडी रील कलाकार ऋषा हराळ असे सगळेजण या आपल्याला एक वेगळी मेजवानी देणार आहेत. तर माझी सगळ्यांना एक विनंती आहे की सर, आपण आतापर्यंत साथ देत आला आहात, अशीच साथ, असंच उत्साह याच वर्षी द्यावा अशी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
गेली 12 वर्षे बिझनेस एक्सपो निश्चित कोपरगाव एक्सपोची वाट पाहत असतात आणि जेव्हा एक्सपो चालू होतो तर माझं कार्यक्षेत्र म्हटलं तर आंबेडकर स्मारक आणि एक्सपोची गर्दी. राजेशजी, जेव्हा एक्सपो चालू राहतो महिला वर्ग कुटुंबाच्या परिवारच्या परिवार एक्सपोला जात असतात. एक्सपोच्या माध्यमातून येथील स्थानिक बाजारपेठेतल्या उत्पादकांना एक स्टँड मिळतं व्यवसाय करण्यासाठी. त्याचबरोबर लायन्स क्लब इथल्या कलाकारांनाही प्रोत्साहन देण्यासाठी मनोरंजनाचे कार्यक्रम, विविध कार्यक्रम आयोजित करीत असतात. आणि ह्या बिझनेस एक्सपोला आमच्या तालुक्याच्या प्रथम महिला आमदार सौभाग्यवती स्नेहलताताई बिपिनदादा कोल्हे, ज्यांनी या तालुक्यात बचत गटाची एक चळवळ उभी केली, महिला सक्षमीकरणासाठी एक अशी चळवळ उभी केली, बचत गटाच्या माध्यमातून त्या विधान भवनात गेल्या, पण इथल्या महिलांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी त्यांचे प्रयत्न अविरत राहतो आणि त्यांचं सहकार्य या बिझनेस एक्स्पोला असतं. तसेच संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष माननीय बिपिन दादा, तालुक्याचे युवक नेते सहकार महर्षी शंकररावजी कोले, सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन माननीय विवेक भैया कोले यांचंही नेहमीच प्रोत्साहन असतं. आणि आता तुमची जी थीम आहे हेरिटेज ऑफ इंडिया 7, आता दिनारजींनी सांगितलं तर कोपरगावचे 7, तसं जर म्हटलं तर कोपरगावचे निश्चित 7 हेरिटेज आहे. राघोबा दादा धरलं, दैत्यगुरु शुक्राचार्य धरलं, अशा अनेक आख्यायिका कोपरगावसाठी. असं म्हणला तर प्रभू रामचंद्राच्या पावन स्पर्शाने पावन झालेली भूमी, तर निश्चित या सूचनेचा तुम्ही विचार करावा आणि इथल्या ह्या एक्स्पोला, सांस्कृतिक महोत्सवाला मी कोपरगाव नगरपालिकेचा उपनगराध्यक्ष या नात्याने आमचे नगराध्यक्ष लोकनियुक्त प्रल्हादजी संधान यांच्या वतीने शुभेच्छा देतो आणि सर्व पत्रकार बांधवांना विनंती करतो या बिझनेस एक्स्पोची ही वार्ता कोपरगावच्या कानाकोपऱ्यात गेली पाहिजे आणि बिझनेस एक्स्पो असाच चालू राहिला पाहिजे अशी सदिच्छा व्यक्त करतो. इथेच थांबतो. जय भीम, जय शिवराय.